नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आपण क्लास नोट्स राज्यघटना याचं आपण बरेच विद्यार्थी म्हणत होते की सर बुक रिव्ह्यू वगैरे बनवा. तर मी तुम्हाला सांगतोय की combine करणारी असेल, combine पूर्वचा अभ्यास असेल मुख्य म्हणजे गट ब गट क असेल किंवा राज्यसेवा पूर्व करणारे विद्यार्थी असतील त्यांना हे उपयुक्त आहे. आत्ता लेटेस्ट म्हणजे सर मी आत्ता MPSC सुरुवात करतोय, मी नवीन विद्यार्थी आहे, मी वापरू शकतो का? तुम्हीही वापरू शकता, जुना विद्यार्थी असेल तेही वापरू शकतात. अगदी यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या कन्सेप्ट असतील किंवा फॅक्ट असतील सगळ्या गोष्टी यामध्ये एकत्र केलेल्या आहेत. याचे जर मॅक्सिमम वेळेस रिव्हिजन केलात तर नक्कीच यामध्ये मार्क येतील. इवन आपण प्रत्येक राज्यघटनेच्या सगळ्या टॉपिकमध्ये सगळ्या टॉपिक या नोट्समध्ये आपण टच केलेले आहेत. इवन आपण जवळजवळ 56 टॉपिक दिलेले आहेत, टोटल 56 टॉपिक. म्हणजे याच्यामध्ये पंचायत राज पण आहे, ओके, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर काय महानगरपालिका, नगरपालिका हे देखील आपण चार्टच्या स्वरूपात ते काय कंप्लीट केलेलं आहे. आणि जी काय गरजेचं आहे ते सगळं आपण इन डिटेल इन्फॉर्मेशन देखील दिलेले आहे. 73वी 74वी घटनादुरुस्ती कंपॅरिझनमध्ये दिलेली आहे. आणि जसं की काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला दिसत असेल तर मंत्रिमंडळ जे आहे म्हणजे केंद्राचं मंत्रिमंडळ आणि राज्याचं मंत्रिमंडळ कंपॅरिझनमध्ये दिलेलं आहे. ओके, बऱ्याच अशा गोष्टी आता आपण आतापर्यंत जेवढेही कलमांवर प्रश्न आलेले आहेत की जे काय महत्वाची कलम ते एकच पेजमध्ये मी दिलेलं आहे बघा. ओके, आणि कुठलाही प्रश्न काढून बघा, या सगळ्या या या पेजच्या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न आतापर्यंत आलेला नाही. म्हणून मला हे म्हणायचं आहे की अनेक जर MPSC खरंच आपण करतोय तर आपल्याला 4-5, 5-5 वर्ष करण्याची गरज पडणार नाही. जर आपण हेच जर प्रॉपर 5-5, 6-6 वेळेस आपण रीड व्यवस्थित केलं तर कन्सेप्ट चांगला समजून घेतल्या आणि व्यवस्थित रीतीने हे फॅक्ट तुम्ही व्यवस्थित केलात, यामध्ये कन्सेप्टही देण्याचा प्रयत्न केला आहे. इन डिटेल जेवढंही जास्तीत जास्त कंटेंट आपला गोळा करता येईल तेवढा गोळा करून अगदी सुंदर रीतीनं याची रचना केलेली आहे. प्रिव्हियस इयरची 2011 पासून 2024 पर्यंतचे सध्यापर्यंतची सगळी क्वेश्चन्स यामध्ये काय तुम्हाला बघूनच त्याची रचना केलेली आहे. सगळ्या क्वेश्चनची रचना या त्या क्वेश्चननुसारच याचं काय कंटेंट बनवलेलं आहे आणि वाचायला सोपी अशी भाषा वापरलेली आहे. त्यामुळं याच्यामध्ये काय तुम्हाला वाचताना वाचताना पण अडचणी येणार नाहीत आणि अगदी सिक्वेन्स पण एकदम व्यवस्थित फॉलो केलेला आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आता दरवर्षी 1917 ऐतिहासिक पार्श्वभूमी काय दिले, 1773 पासून 1935 पर्यंतचे काय दिले आहेत, 1919 आणि 1935 त्यावर 90% कायद्यावर जर 10 काय एक प्रश्न दोन प्रश्न येत असेल त्यावर 90% प्रश्न आपल्याला माहिती आहे की 90 म्हणा किंवा 99% म्हणा 1919 किंवा 1935च्या कायद्यावर प्रश्न विचारतात. तिथं मी पण 1919 आणि 1935ला जास्तीत जास्त भर दिलेला आहे. तुम्ही बघितलं असाल की 1919 वर जवळजवळ 3 पेजेस आपण इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. घटना निर्मिती अगदी डिटेल इन्फॉर्मेशन घटना निर्मिती दिलेली आहे. घटना निर्मितीचे वैशिष्ट्य असेल किंवा प्रस्तावना असेल, संघराज्य व राज्यक्षेत्र. आता काय प्रस्तावना आहे, प्रस्तावनाचे वेगवेगळे खटले असतील तर ते कंपॅरिझनमध्ये एका ठिकाणी दिलेले आहे. आणि असं जे काही चार्ट असतील किंवा इन्फॉर्मेशन आहे अगदी काय कुठेही चुका न ठेवता जेवढं जास्तीत जास्त 99.99% आपण एररलेस बनवण्याचा प्रयत्न केलाय. आणि ही सगळी तुम्हाला अनुक्रमणिका दिसत असेल मित्रांनो या ठिकाणी, तर या अनुक्रमणिकेमध्ये जवळजवळ काय 56 टॉपिक आहेत आणि या सगळ्या टॉपिकची इन डिटेल इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून मला वाटतंय की पॉलिटीसाठी जर एवढ्याच जर नोट्स आपण प्रॉपरली केल्या तर याच्या बाहेर तुम्हाला वेगळं काही करायची गरज पडणार नाही. म्हणून माझ्या मते की विद्यार्थ्यांनी राज्यघटनेसाठी, ती नवीन विद्यार्थी असो किंवा जुना विद्यार्थी असो, ती कुठलाही विद्यार्थी असो, MPSCचे मी सर आता अंडर ग्रॅज्युएट आहे, मला मग कोणतं वापरू पॉलिटीला, तर बिंदास तुम्ही हे वापरू शकता. हे वापरून काय ह्याच्यामधला एक एक टॉपिक मग कसं वाचायचं असाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर सगळ्याच नोट्स या पद्धतीने वाचा. मी कोण्या नोट्समध्ये बुक रिव्ह्यूमध्ये सांगितलं नसेल तरी मी सांगतोय की ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, हा टॉपिक वाचून झाला की लगेच 21,000 प्रश्नसंचामधला तुम्ही काय करा, 21,000 प्रश्नसंच तुम्हाला दाखवतो. तर बघा हे 21,000 प्रश्नसंच जो आहे तर या 21,000 प्रश्नसंचामधले प्रश्न जे आहेत तर एक एक टॉपिक झाला की ह्या 21,000 प्रश्नसंचामधले प्रत्येक प्रश्न तुम्ही सोडवा. ओके, तर या पद्धतीनं तुम्ही जर गेलात तर जास्तीत जास्त काय म्हणजे एक टॉपिक, त्यानंतर त्यावरले PYQ, पुन्हा दुसरा टॉपिक त्यावरले PYQ, म्हणजे नंतर काय असं करायचं <clears throat> काय PYQ म्हणजे QTQ म्हणजे क्वेश्चन टॉपिक क्वेश्चन. मी अनेक वेळेस सांगितलं की क्वेश्चनवर जास्त भर द्या. आता यावेळेसही बघितलं आपण क्वेश्चन किती रिपीटेड आहेत, म्हणून क्वेश्चन पुन्हा ह्याच्यातला टॉपिक पुन्हा क्वेश्चन या पद्धतीनं जर गेलात तर मला वाटत नाही की वेगळं काही करायची गरज आहे. मग मिनिमम मटेरियलवर मॅक्झिमम रिव्हिजन केलात तर काय नक्की मार्क येतात. आता विद्यार्थ्यांनी ते केलेलं आहे, त्यांना मार्क आलेले आहेत, त्यांना विचारू शकता की खरंच ह्या नोट्स चांगल्या आहेत का, ज्यांनी वापरले त्यांना विचारा आणि विचारूनच तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि ह्या आपल्या पॉलिटी नोट्ससाठी अधिक तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा काही विचारायचं असेल तर आपल्या आणि पाहिजे असतील नोट्स तर बिंदास तुम्ही आपल्या <clears throat> 9011194443 वर संपर्कही करू शकता. आणि या <clears throat> notes खूप सुंदर बनवले आहेत मित्रांनो, आणि मी या क्षेत्रामध्ये एवढ्या 10-15 वर्षाचा अनुभव यामध्ये गुंतवलेला आहे, निश्चित याचा फायदा तुम्हाला होईल याची शाश्वत देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.